नमस्कार, आज आपण परभणी शहर महानगरपालिका यांच्या वतीनं माननीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून राबवण्यात या- आलेला बोलक्या भिंती या संकल्पनेखाली आज आपण हे चित्र पाहत आहोत. चित्रकलेचे सर आणि च- निदेशक श्री santosh talde sir, Nitin विद्यालय सेलू यांच्या हातातून अतिशय जिवंत रेखाटन या तयार झालेली आहे. आपण पाहत आहोत की या चित्रातून एक खूप चांगल्या पद्धतीचा संदेश इथं देण्यात आलेला आहे. उद्या दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि स्वच्छ भारत या अभियानातून ही संकल्पना निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता की हक्कासोबत कर्तव्याचे देखील ठेवा भान. भारतीय घटनेने आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, त्याचबरोबर आपले काही मूलभूत कर्तव्य देखील आहेत. त्या कर्तव्याची जाण आपल्याला या चित्रातून दिसत आहे. जर आपण आपल्या हक्कासोबत कर्तव्य देखील पार पाडले आणि आपल्या परभणी शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एक पाऊल पुढे उचललं तर नक्कीच आपलं शहर हे स्वच्छ आणि निरोगी राहण्यासाठी मदत होईल. महानगरपालिकेने हा अतिशय स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्यामध्ये बोलक्या भिंती या स्पर्धेमध्ये श्री तायडे सर यांनी हे अतिशय सुंदर चित्र रेखाटलेलं आहे की ज्यामध्ये एका साईडला आपण पाहू शकतो की एक दुर्गंधीचं वातावरण पसरलेलं आहे आणि त्यात जर नागरिकांनी त्यांचे कर्तव्य पार पाड केले तर एक आपली स्वच्छ परभणी आणि स्वच्छ परभणीच्या माध्यमातून स्वच्छ भारत कशा पद्धतीने निर्माण होईल हे आपल्याला या चित्रातून दिसत आहे. एक चित्रकार त्याच्या फक्त एका चित्रातून स- पूर्ण संकल्पना कशा पद्धतीने उतरवतो त्याचं हे जिवंत उदाहरण आज आपण या बोलक्या भिंतीच्या माध्यमातून बघतो. मला नक्कीच खात्री आहे की आपले सुजान परभणीकर या चित्रातून बोध घेतील आणि स्वच्छ परभणी आणि स्वच्छ भारत या अभियानामध्ये अतिशय हिरारीनं भाग घेऊन या जो संदेश आहे तो घरोघरी पोहोचवतील आणि आपलं कर्तव्य नक्कीच पार पाडतील. धन्यवाद.
नगरपालिकेचे धन्यवाद राहिले.
नाही, सगळ्यात अगोदर.